वसमत येथील श्री सिद्धेश्वर मंदिर लासीन मठामध्ये नवनिर्वाचित खासदार डॉक्टर अजित गोपछडे यांचा समस्त वीरशैव समाजाच्या वतीनं सत्कार कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी राज्यभरामध्ये वीरशैव लिंगायत समाजाचं संघटन करून सर्वांगीण विकास साधण्याचं काम आगामी काळात करणार असल्याचं प्रतिपादन नवनिर्वाचित राज्यसभा खासदार डॉक्टर अजित गोपछडे यांनी केलं आहे.
वसमत येथील श्री सिद्धेश्वर मंदिर लासीन मठात नवनिर्वाचित खासदार डॉक्टर अजित गोपछडे यांच्या समस्त वीरशैव समाजाच्या वतीने सत्कार कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी डॉक्टर श्रीमती गोपछडे, लासीन मठाचे मठाधिपती सद्गुरू करबसव शिवाचार्य महाराज, थोरला मठ संस्थानचे सद्गुरू दिगंबर शिवाचार्य महाराज, गिरगाव येथील सद्गुरू गुरुपादेश्वर शिवाचार्य महाराज आदींची उपस्थिती होती. यावेळी उपस्थित समाज बांधवांना खासदार डॉक्टर गोपछडे यांनी मार्गदर्शन केले आणि ते म्हणाले, मला वरिष्ठांनी पक्षाचा आहे किंवा संघाचा आहे म्हणून राज्यसभेची उमेदवारी दिली नाही, तर मी वीरशैव लिंगायत समाजाचा आहे म्हणून दिले आहे. त्यामुळे आगामी काळात समस्त लिंगायत समाजाचा उत्कर्ष साधायचा तसेच विद्यार्थ्यांचा, शेतकऱ्यांचा सर्वांगीण विकास साधण्याच्या नेतृत्वाने मला आदेशित केले आहे. त्यानुसार मी लिंगायत समाजाच्या प्रत्येक घटकाचा विकास साधण्याचा प्रयत्न करणार आहे. तसेच समाजाला विनंती करताना वीरशैव समाज हा 18 पगड जातींनी व्यापलेला असून समाज बांधवांच्या वतीने खासदार डॉक्टर अजित गोपछडे यांचा सपत्नीक सत्कार करण्यात आला. यानंतर वेदांत हॉस्पिटल या ठिकाणी डॉक्टर निलेश डिग्रसे यांनी खासदार डॉक्टर अजित गोपछडे यांचा सत्कार केला. तसेच साधू महाराज वसतिगृहात विश्व हिंदू परिषदेच्या वतीने सत्कार करण्यात आला. त्याचप्रमाणे वसतिगृहातील मुलांचे कौतुक करण्यात आले. वसतिगृहाला आणि मुलांना शिक्षणासाठी सर्वतोपरी मदत करण्याचे देखील डॉक्टर गोपछडे यांनी सांगितले आहे. यावेळी विश्व हिंदू परिषदेच्या सर्व कार्यकर्त्यांसोबत चर्चा करून त्यांना कामाची दिशा सांगितली आहे. प्रतिनिधी Nandu Pardeshi, NTV news Marathi, Vasmat, Hingoli.